आज परत आपण एकदा मस्त अशी हेल्दी breakfast_recipe बनवणार आहोत आणि ती सुद्धा झटपट अगदी दहा मिनिटात बनणारी आहे. हेल्दी एवढ्याकरता की आपण ते गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि शिवाय आपण त्यात भरपूर व्हेजिटेबल्स ॲड केलेले आहेत. बनवायला सोपी आहे, मस्त रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा, बनवून मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ तुम्ही देऊ शकता. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलं एक बाऊल आणि त्यात घालायचं आपण गव्हाचं पीठ. तर आपण ज्या चपात्या करतो त्यात गव्हाचं पीठ आहे आणि एक कप गव्हाचं पीठ आहे. जर तुम्हाला नाश्ता जास्त करायचा आहे तर तुम्ही दोन कपसुद्धा घेऊ शकता. नंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो थोडा मोठा कापून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा टमाटर घ्यायचा बारीक कापलेला. आणि मी इथे घेतली आहे एक वाटी एक वाटी मी लौकी घेतली आहे. लौकी छान अशी किसून घेतली आणि इथलं पाणी काढलं नाही, ते पाण्यासकटच घ्यायचे. आणि लौकी फारसं कोणाला खायला आवडत नाही, तर अशा प्रकारे लौकी वापरून तुम्ही छान असा नाश्ता बनवू शकता. तर आता आपण हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे काही आपण व्हेजिटेबल्स घेतले ते सर्व पिठामध्ये व्यवस्थित छान असं मिक्स होईल. नंतर आपण त्यात घालायचा रवा. तर मी अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा आहे, बारीकच रवा वापरायचा. जर जाड रवा असेल तर त्याला तुम्ही मिक्सरमध्ये थोडं फिरून घेऊ शकता. थोडंसं फिरून घ्यायचं आणि मग वापरायचं. तर आता यात पाणी घालायचं आणि पाणी घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यात पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागेल, कारण गव्हाचं पीठ आहे आणि रवा आहे, त्यामुळे पाणी याला थोडं जास्त लागेल. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर लागेल आणि एक कप पूर्ण पाणी लागेल याला. तर इथे मी पाणी घालून मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यात मी घातलं आहे जिरा. तर एक छोटा चमचा जिरा जिरा घालायचा. नंतर त्यात घालायची चिली फ्लेक्स. तर एक चमचा मी चिली फ्लेक्स घेतली आहे आणि थोडी हळद घालायची आणि आपल्या नाश्त्याला मस्त असा कलर येईल. मीठ घालायचं अगदी गरजेनुसार, चवीनुसार. आणि नंतर हे सर्व आपण मिक्स करायचं, म्हणजे जे आपण मसाले घातले, हळद, जिरा, हे सर्व पिठात व्यवस्थित छान असं मिक्स होईल. परत आपण थोडं पाणी घातलं आहे, कारण आपलं हे बॅटर थोडं घट्ट वाटते म्हणून मी थोडं पाणी घातलं आणि पाणी थोडं जास्त लागणारच, कारण आपण गव्हाचं पीठ आणि मै रवा घेतला त्यामुळे पीठ हे जास्त लागणारच. तर हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर त्यात घालायचं छान अशी कोथिंबीर. कोथिंबीरने मस्त असा टेस्ट येतो आपल्या पदार्थाला. मी ते घेतले आहे पालक. तर एक वाटी पालक घेतले, स्वच्छ धुवून कापून घेतले. तर आपला नाश्ता थोडा अजून जास्त हेल्दी होण्याकरता मी पालक घेतले आणि आपण मुलांकरता बनवतो त्यामुळे मी मस्त असं हेल्दी होण्याकरता पालक घेतले. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पालक नाही असेल, नाही घातली तरीही चालेल. पालकाऐवजी तुम्ही पत्ता कोबीसुद्धा घालू शकता किंवा थोडीशी मेथीसुद्धा घालू शकता. तर आता हे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं सर्व.
मिक्स केल्यानंतर आता हे सर्व बॅटर दीड ते दोन मिनिट मस्त असं फेटून घ्यायचं. फेटल्याने काय होणार, आपलं हे जे बॅटर आहे छान असं हलकं होईल आणि आपला पदार्थ मस्त असा नरम होईल, छान असा फ्लफी होईल. आपल्याला यात Eno, baking soda, baking powder काहीही घालायची गरज नाही आहे. मस्त मिनिट, दीड मिनिट, दोन मिनिट छान असं हे फेटून घ्यायचं. त्यामुळे इनो वगैरे वापरायची आपल्याला काही गरज नाही. तर हे छान मस्त मी दीड दोन मिनिट फेटून घेतलेलं आहे आणि आपलं बॅटर तुम्ही बघू शकता मस्त असं हलकं झालं आणि थोडं पातळ पण झालेलं आहे. तर मी गॅसवर ठेवला एक पॅन, त्यात घालायचं तेल. तर आता तेल थोडं जास्त घालायचं कारण गव्हाचं पीठ आहे ते थोडं शिजायला हवं, नाहीतर खाताना मग ते कच्चं लागेल. तर आता तेल गरम झालं की त्यात चमचा दीड चमचा बॅटर घालायचं आणि मस्त असं पसरून घ्यायचं, छान असं गोल. तर आम तुमच्याकडे छोटा पॅन नसेल, मोठा पॅन घेतला तरीही चालेल. तर हे मस्त असं पसरून घ्यायचं आणि यावर आपण झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता, फक्त काही सेकंदाकरता. नंतर हे झाकण काढून घ्यायचं आणि परत अर्धा मिनिट आपण असंच ठेवूया, वरची बाजू थोडी ड्राय होतपर्यंत. आणि वरची बाजू छान अशी ड्राय झाली की आपण हे पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि छान असं भाजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता खालची बाजूसुद्धा दीड दोन मिनिट मीडियम गॅसवर आपण हे भाजून घेऊया. गॅस मीडियम ठेवायची, खूप कमी ठेवायची नाही आणि खूप वाढवून पण ठेवायची नाही. गॅस मीडियम ठेवायची, मीडियम गॅसवर हे छान मस्त असं भाजून घ्यायचं. तर हे परत मी पलटून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आला आणि छान असं क्रिस्पी झालं आहे. यात आपण लौकी घातली आणि लौकी किती हेल्दी आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि हे असं गरम गरम खायचं कारण लौकी आहे त्यामुळे मस्त असं गरम खायचं, चवीला अगदी मस्त लागतं, भन्नाट लागतं. एकदा तुम्ही नक्की करून बघा हा पदार्थ. तसे लौकी फारसं कोणी खात नाही. तर हे आपण काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त झालं. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही बनवा. परत एक आपण असं दुसरं बनवून घेऊया. चमचा दीड चमचा बॅटर घालायचं, छान असं पसरून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता आणि दोन्ही साईडने मस्त असं भाजून घ्यायचं. तर यात भरपूर आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे हेल्दी आहे, टेस्टी आहे. गव्हाचं पीठ आहे, यात आपण मैदा घातला नाही आहे किंवा आपण Eno, baking soda, baking powder काहीही घातलेलं नाही आहे. आणि मुलांना असं सकाळी हेल्दी काहीतरी बनवून तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. तर हे सुद्धा आपण मस्त असं दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. हे सुद्धा सुरेख भाजल्या गेलेलं आहे आणि आता आपण हे काढून घ्यायचं. तर असंही तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणा स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला आणि येतो कधी कधी स्वयंपाक करायचा कंटाळा, तर अशा वेळेस संध्याकाळच्या जेवणातसुद्धा तुम्ही हा बनवू शकता आणि मस्त असा पोटभरीचा पदार्थ आहे. वेगळं असं आपल्याला काही करायची गरज नाही. दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाल्लं तरी चालतं आणि नाहीच काही असेल तर गरम गरम असंही खाल्लं तरी खूप मस्त लागतं. चवीला अगदी अप्रतिम लागतं, टेस्टी आहे, हेल्दी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.